नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channelला आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की महिला आणि पुरुष ज्या पण पर्स वापरतात त्या कुठल्या रंगाचं कोणतं महत्व आहे. तर आपण सर्वात प्रथम बघूया लाल रंग. लाल रंग हा अग्नितत्वाशी जोडला गेलेला आहे, म्हणून हा पैसा तर आकर्षित करतोच, पैसा तर तुमच्या जीवनामध्ये अमाप मिळवून देतोच, परंतु लाल रंगामुळे आपल्या जीवनामध्ये खर्चाचं प्रमाण देखील भरपूर प्रमाणात वाढतं. लाल रंग हा प्रसिद्धी आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. लाल रंग हा समृद्धी आणि प्रसिद्धीचं प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे आपल्या जीवनातील नवीन बदल घडून येतात. तसंच पैसा सुद्धा आकर्षित करण्याचं काम लाल रंग करतो. म्हणून लाल रंगाची पर्स तुम्ही वापरली तर निश्चितच नवीन बदल तुमच्या जीवनामध्ये घडून येऊ शकतात. निळा रंग हा शांतता आणि आर्थिक स्थिरतेचं प्रतीक आहे. त्यामुळे निळ्या रंगाचा पर्स वापरल्याने काय होईल की पैसा टिकून राहण्यास मदत होईल. म्हणून निळ्या रंगाचा पर्स अवश्य वापरा.